सर, आज वैजापूर येथे एक घटना घडलेली आहे, त्या संदर्भात सविस्तर काय झालं आहे आणि किती आरोपींना अटक केलेली आहे?
एक सुरेश ओंकार बारेला नावाचा एक इसम बडवानी तालुका चोपडा या ठिकाणाहून त्याच्या एका जुन्या केसच्या संबंधाने शिवा ओंकार बारेला याच्यासोबत सेंधवा येथील कोर्टामध्ये जात होता. तर जात असताना रस्त्यामध्ये 11, 11:30 ते 12 वाजताच्या दरम्यान वैजापूर येथे ते एका शॉपपाशी ते थांबले होते. तर पूर्वी एक 2-3 वर्षापूर्वी त्याचा जो ज्या तिथे अपघात होऊन एक जी 4 लोक मरण पावले होते त्याच्यामध्ये त्याचे नातेवाईक त्या ठिकाणी आले आणि त्यांनी तू आणखीन बिंदासपणे इथे फिरतोयस असं त्याला बोलून त्याच्या संग वाद घालून त्याला दांडक्याने आणि रोडवर पाडून मारहाण करून मारहाण केलेली आहे. त्याच्यामध्ये त्याला दवाखान्यात नेत असताना त्याचा मृत्यू झालेला आहे.
याच्यामध्ये किती आरोपींना अटक केलेलं आहे सर? आणि
त्यामध्ये एकूण 11 आरोपी आहेत. जवळपास 7 आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. बाकी इतर आरोपीचा शोध घेत आहोत.
तर कुठले कलम वगैरे लावलेले आहेत?
त्याच्यामध्ये दंग्या खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
गुन्हा दाखल केला. पूर्व वैमनस्यातून ही घटना घडलेली आहे का?
बरोबर आहे.
ओके. तपास कोण करतं सर?
तपास API Nitnaware करत आहे.
ओके.